पाहणार आहोत. टाळ्या वाजवायच्या. आपण शाबासकी क्लॅप घेतो की नाही? आता आपल्याला वेगवेगळ्या टाळ्यांचे प्रकार पाहायचे. पहिला टाळीचा प्रकार आहे चिक क्लॅप. कोणती? आधी माझं पाहायचं, त्या पद्धतीने नंतर टाळी वाजवायची. पहा, जोरात मारा, मारा, मारा. स्टॉप. छान, गाल लाल झाले. पहा, पुढचा टाळ्याचा प्रकार घेऊ आपण, रेन क्लॅप. रेन म्हणजे काय रे? आता पहा, सध्या श्रावण महिना आहे, ऑगस्ट महिना आहे, पावसाचे दिवस आहेत. आपण पावसाला जोरात म्हणणार आहोत. चला, पाऊस सुरू झालाय, थोडा वाढला, आता अजून वाढला थोडा, पुन्हा आलाय. बघा, मला दिसत नाहीये, आपला पावसाचा आवाज येत नाहीये. आता बघा, परत पाऊस कमी झालाय, अजून कमी झालाय आणि आता हळूहळू ऊन पडले पहा, म्हणजे पाऊस काय झाला. आता आपण घेणार आहोत ट्रेन क्लॅप. कोणती क्लॅप? मी ज्या दिशेचा माझा जो हात वर असणार आहे त्या बाजूची टाळी पडणार आहे, बरोबर आहे? बघा आता, आणि माझ्या हाताची गती जशी असेल त्या पद्धतीने तुम्ही टाळ्या वाजवणार. करायची सुरुवात. ट्रेनने वेग घेतलाय बघा, आता फास्ट चालली ट्रेन. बल्ले बल्ले क्लॅप, बल्ले बल्ले क्लॅप, बल्ले बल्ले. हा, जोरात. नाचा जरा. छान छान छान. आणखी कोणती क्लॅप? खोबरा क्लॅप. आणखी कोणती क्लॅप? शाबाश क्लॅप. शाबाश शाबाश.
आता कोणकोणते क्लॅपचे प्रकार पाहिले सांगा. खोबरा टाळी, रेड क्लॅप, रेड क्लॅप, बल्ले बल्ले क्लॅप, चिक क्लॅप, रॉकेट क्लॅप राहिली आपली, हो की नाही? आता पहा रॉकेट क्लॅप. एक त्याच गतीमध्ये आधी डावा हात सुरू करायचा. 1 2 3 स्टार्ट. जोरात तोंडातून रॉकेट आवाज, जोरात रॉकेट जोरात पळवा. अरे कुणाचं रॉकेट पळत नाही? छान, तुमच्यासाठी आता जोरात शाबासकी क्लॅप घ्यायची. हा.